पाली नगरपंचायतीने मालमत्ता कर रकमेत वाढ केल्याने पाली शहरातील नागरिक पेटून उठले असून पाली शहरातून तीव्र निषेध वर्तवला जात आहे. पाली शहरातील आगरआळी येथील आगरी समाज बांधवांनी महिलांसह धडक मोर्चा पाली नगरपंचायतीवर काढून पाली नगरपंचायत मुख्याधिकारी विद्या एरुणकर यांना दिनांक 11 डिसेंबर रोजी निवेदन देऊन तीव्र निषेध वर्तवला. तसेच जर 15 दिवसाच्या आत करवाढीवर तोडगा नगरपंचायतीने काढला नाही तर संपूर्ण पाली शहरातील नागरिक तीव्र आंदोलन करू असा इशारा ललित ठोंबरे यांनी यावेळी दिला. तसेच पाली शहरातील नागरिकांना सोयीसुविधा नगरपंचायतीच्या माध्यमातून पुरविल्या जात नसताना नगरपंचायतीने वाढीव कर मालमत्तेची नोटीस कशी दिली असा सवाल यावेळी आगरी समाजाचे श्रीकांत ठोंबरे यांनी यावेळी उपस्थित केला. यावेळी पाली आगरआळी आगरी समाज अध्यक्ष ललित ठोंबरे, माजी अध्यक्ष दिलीप मडवी, माजी सरपंच दिनकर काटकर, महेश खंडागले, अनंत काटकर, आगरी समाज महिला अध्यक्षा रंजना मडवी, श्रीकांत ठोंबरे, हनुमान जोशी, शरद ठोंबरे, दत्तात्रय काटकर, दिलीप खंडागले, गोरखनाथ माळी, मिलिंद थळे, विनायक फोंडे, सीताराम जोशी, दीपक थळे, विशाल परदेशी, राजा थळे, तुकाराम फोंडे, चंद्रकांत काटकर, महिला उपाध्यक्षा संजीवनी काटकर, सोनाली मडवी, सुजाता खंडागले, अस्मिता घरत, सुप्रिया काटकर, प्रतिभा मडवी, दीपाली मिसाळ, सुनीता ठोंबरे, रेश्मा काटकर, मयुरी काटकर, रुपाली मिसाळ, राजश्री काटकर, मंजुश्री ठोंबरे, शकुंतला ठोंबरे, पल्लवी फोंडे, मनीषा म्हात्रे, राकेश मडवी, ओमकार भगत, दीपक फोंडे, प्रदीप खंडागले, महेश काटकर, योगेश खंडागले, मुकेश काटकर, शंकर भोईर, निखिल काटकर, किरण थळे, संकेत खंडागले, महेश भगत, संतोष थळे, शुभम काटकर, स्वरूप मडवी, स्वरूप मडवी, गौरव काटकर, शौनक काटकर, दीपक म्हात्रे, दीपक जोशी, सुरेश काटकर, लहू जोशी, सीताराम जोशी, सुशीला रमेश मिसाळ आदींसह आगरी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जी आगरी समाजाकडून आम्ही नगरपंचायतीच्या विरोधात जी दरवाढीबद्दल एक निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. पुढील 15 दिवसात आम्हाला जर याच्यावर काही तोडगा किंवा काही रिप्लाय आला नाही तर आम्ही 15 दिवसानंतर, हा फक्त समाजाचा मोर्चा होता, पुढच्या वेळी अख्खे पालिका रस्त्यावर उतरतील आणि हा निवेदन तीव्र आंदोलन होईल याची नोंद घ्या. बस.
नगरपंचायतीने ही जी काही करवाढ वाढवलेली आहे ती त्वरित बंद करावी. ही सगळ्या गोरगरिबांना न परवडण्यासारखी आहे आणि एवढीच आमची त्यांच्याकडे मागणी आहे.
आणि नगरपंचायतनी जी काही दरवाढीच्या संदर्भामध्ये, करवाढीच्या संदर्भामध्ये ज्या काय सर्वसामान्यांना ज्या काही नोटिसा दिलेल्या आहेत त्या नोटिसांच्या विरोधात, ज्या करवाढीच्या विरोधात आम्ही सर्व आगरी समाज आज एकवटून या ठिकाणी नगरपंचायतच्या निषेधार्थ आणि नगरपंचायतला दरवाढीच्या विरोधामध्ये, करवाढीच्या विरोधामध्ये विरोध करण्यासाठी आम्ही सर्वच मंडळी या ठिकाणी आलेलो आहोत. नगरपंचायतच्या माध्यमातून म्हणजे आता जवळजवळ 2-2.5 वर्ष नगरपंचायत झाली, पण सर्वसामान्यांना ज्या काही सुविधा मिळायला पाहिजेत त्या पाण्याच्या सुविधा असतील, रस्त्याच्या असतील, कचऱ्याच्या संदर्भामध्ये असतील, या सर्व ज्या काही सुविधा आहेत त्या अद्यापही आम्हाला मिळाल्या नाहीत आणि यापुढे देखील त्या मिळतील का नाही याची देखील आम्हाला शाश्वती नाही आहे. तर या अशा सगळ्या जे काय आपण दरवाढ करत आहात, करवाढ करत आहात, या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी या सर्वांचा निषेध नोंदवत आहोत. त्याचप्रमाणे लोकप्रतिनिधींनी देखील याच्यावरती गांभीर्यपूर्वक लक्ष द्यावे आणि ही जी काही दरवाढ आहे ती तात्काळ थांबली पाहिजे अशी आमची सर्व ग्रामस्थांची, मतदारांची इच्छा आहे.
वाढीव करवाढीचा, वाढीव करवाढीचा.
त्याचप्रमाणे एक छोटासा विषय असा आहे का ही जी काही दरवाढ झालेली आहे ती सर्वसामान्यांना जी काही दरवाढ होण्याचा प्रयत्न हे काय करत आहेत त्याची सर्वसामान्यांना खरंच गरज आहे का, त्यांच्या खिशाला ते परवडणार आहे का, याचा देखील या नगरपंचायतीने, या प्रशासनाने विचार करायला पाहिजे. या ठिकाणी एखादी MIDC नाही आहे. या ठिकाणातल्या युवकांना हाताला धंदा नाही आहे, त्यांना रोजगार नाही आहे. तर अशा सगळ्या स्वरूपाचा देखील या ठिकाणी विचार होणे अत्यंत गरजेचं आहे. आणि ही जी काही करवाढ आपण विचारात आणताय ही तात्काळ थांबली पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. इतकं बोलतो आणि थांबतो.
कर वाढवला ठीक आहे, अहो जागा आमची आहे तेवढ्याच आहे ना, मामा जागा वाढवून देणार आहात का तुम्ही? नाही ना, त्याच जागेचा तुम्ही कर घ्या ना. दरवर्षी घेता त्याचप्रमाणे दरवर्षी वाढवताल का तुम्ही? दरवर्षी जागा वाढवून देणार आम्हाला घराची नाही ना, मग कर कशाबद्दल तुम्ही वाढवणार?
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.